अक्षय तृतीयेला तुमच्या राशीनुसार करा या वस्तूंची खरेदी. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणून ज्या दिवसाचं महत्त्व विशेष केलं जातं असा हा दिवस म्हणजेच अक्षय तृतीया. आखाजी अशा कितीतरी नावाने साजरा होणारा हा सण भारतातल्या अनेक भागात निरनिराळ्या नावाने साजरा होतो. मेष ते मीन सर्व राशीसाठी अक्षय तृतीयेच्या कोणत्या गोष्टी खरेदी करणे शुभ ठरेल त्या जाणून नक्कीच घेऊया आपण. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेली गोष्ट अनंत काळ टिकते असे म्हणतात. याच दिवशी भगवान कुबेर यांना स्वर्गातील संपत्तीचा कारभारी म्हणून नियुक्त करण्यात आले. यामुळे आपल्या कुटुंबाची समृद्धी सुनिश्चित करण्यासाठी अक्षय तृतीयेला सोने खरेदी करणे आणि भगवान कुबेराची पूजा करणे आवश्यक असल्याचे सांगितले जाते. या दिवशी सुरू केलेल्या कुठल्याही कार्याचा क्षय होत नाही असे म्हणतात. अक्षय तृतीयेला जितके दानाचे महत्त्व आहे तितकेच खरेदी करण्यालाही महत्त्व आहे. या दिवशी लग्न, गृहप्रवेश, आर्थिक गुंतवणूक, धार्मिक विधी अथवा सोने खरेदी अशी कोणतीही गोष्ट करणं शुभ मानलं जातं. तर जाणून घेऊया या अक्षय तृतीयेला राशीनुसार काय खरेदी करावे. पहिली राशी आहे ती म्हणजे मेष राशी. मेष राशीच्या लोकांनी काय खरेदी करावं? मेष राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. मेष राशीच्या लोकांनी मसूर डाळ खरेदी करणे शुभ आहे. मसूरचा संबंध मंगळ आणि सूर्य या ग्रहाशी येतो असे म्हणतात. मेष राशीचा स्वामी ग्रह देखील मंगळ आहे, म्हणून या लोकांनी मसूर डाळ खरेदी नक्कीच करावी. दुसरी राशी आहे ती म्हणजे वृषभ राशी. वृषभ राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. वृषभ राशीचा स्वामी ग्रह शुक्र आहे. वृषभ राशीने तांदूळ आणि बाजरी खरेदी करावी. ज्योतिष आणि धर्मशास्त्रात तांदळास धन, धान्य, सुख, समृद्धी व वैभवाशी जोडले जाते. धार्मिक मान्यतेनुसार लक्ष्मी मातेस तांदूळ प्रिय असल्याचं म्हटलं जातं. तसेच ज्योतिषशास्त्रात तांदळाचा चंद्र आणि शुक्र ग्रहाशी संबंध असल्याचं म्हटलं जातं.
तर पुढील राशी आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांनी काय खरेदी करावे अक्षय तृतीयाच्या दिवशी? तर मिथुन राशीच्या लोकांनी मूग, धने आणि कपडे खरेदी करावे. मिथुन राशीचा स्वामी ग्रह बुध आहे. या वस्तूंचा संबंधही बुध ग्रहाशी येतो. पुढील राशी आहे कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयाच्या दिवशी कोणती वस्तू खरेदी करावी? तर कर्क राशीच्या लोकांनी दूध आणि तांदळाची खरेदी करावी. कर्क राशीचा स्वामी ग्रह चंद्र आहे आणि या वस्तूंचा संबंध चंद्राशी येतो. पुढील राशी आहे ती म्हणजे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनी कोणती वस्तू अक्षय तृतीयाच्या दिवशी खरेदी करायला हवे ते नक्कीच जाणून घ्या. सिंह राशीच्या लोकांनी लाल फळे आणि तांबे खरेदी करावे. सिंह राशीचा स्वामी ग्रह सूर्य असून या वस्तूंचा संबंध सूर्य ग्रहाशी येतो. पुढील राशी आहे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयाच्या दिवशी कोणती वस्तू खरेदी करायला हवी? तर कन्या राशीच्या लोकांनी मूग खरेदी करावे. कन्या राशीचा स्वामी ग्रह बुध आहे. मुगाचा संबंध बुध ग्रहाशी येतो. पुढील राशी आहे ती म्हणजे तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयाच्या दिवशी काय खरेदी करायला हवे? तूळ राशीच्या लोकांना अक्षय तृतीयेला साखर आणि तांदूळ खरेदी करावे. तूळ राशीचा स्वामी ग्रह शुक्र आहे. शुक्र ग्रहाचा संबंध साखर आणि तांदळाशी येतो, त्यामुळे हे खरेदी करणे तुमच्यासाठी शुभ ठरेल. पुढील राशी आहे ती म्हणजे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांनी काय खरेदी करायला हवे? वृश्चिक राशीचा स्वामी ग्रह मंगळ आहे. वृश्चिक राशीच्या लोकांनी गूळ खरेदी करावा. गुळाचा संबंध सूर्यग्रहाशी असून मंगळ आणि सूर्य मित्र राशी मानले जातात. पुढील राशी आहे ती म्हणजे धनुराशी. धनुराशीच्या लोकांनी अक्षय तृतीयाच्या दिवशी काय खरी खरेदी करायला हवे? तर धनुराशीच्या लोकांनी अक्षय तृतीयाच्या दिवशी केळी आणि पिवळा तांदूळ खरेदी करावा. धनुराशीचा स्वामी ग्रह गुरु आहे आणि या वस्तू गुरुग्रहाशी संबंधित आहेत.
पुढील राशी आहे ती म्हणजे मकर राशी. मकर राशीच्या लोकांनी काय खरेदी करायला हवे ते नक्कीच जाणून घ्या. मकर राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेला काळी मसूर, उडीद, दही या वस्तूंची खरेदी करावी. मकर राशीचा स्वामी ग्रह शनी असून या वस्तूंचा संबंध शनी ग्रहाशी येतो. पुढील राशी आहे ती म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयाच्या दिवशी काय खरेदी करायला हवे? तर कुंभ राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेला काळे तीळ आणि कपडे खरेदी करावे. कुंभ राशीचा स्वामी ग्रह शनी असून या वस्तूंचा संबंध शनी ग्रहाशी येतो. पुढील आणि शेवटची राशी आहे ती म्हणजे मीन राशी. मीन राशीच्या लोकांनी काय खरेदी करायला हवे ते नक्कीच जाणून घ्या. मीन राशीचा स्वामी ग्रह बृहस्पती आहे. मीन राशीच्या लोकांनी हळद आणि चणा डाळ यांची खरेदी करावी. या वस्तूंचा संबंध गुरुग्रहाशी येतो. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.